Solapur महानगरपालिकेच्या वतीनं गणपती घाट येथील विसर्जन कुंडाची स्वच्छता न झाल्यामुळे अमोलबापू शिंदे यांनी सोलापूर महानगरपालिकेच्या पदाधिकाऱ्यांना इशारा दिला आहे. जर विसर्जन कुंड स्वच्छ नाही झालं तर महापालिकेविरुद्ध तीव्र आंदोलन करण्याचा इशारा त्यांनी दिला आहे. श्री गणेश विसर्जनासाठी महानगरपालिकेतर्फे अनेक ठिकाणी विसर्जन कुंड तयार करण्यात आले आहे. गणपती घाट येथील विसर्जन कुंडामध्ये प्रचंड अस्वच्छता आहे. ही बाब मध्यवर्ती महामंडळाचे अध्यक्ष विनायक महेंद्रकर यांच्या निदर्शनास आली असता त्यांनी शिवसेना जिल्हाप्रमुख अमोलबापू शिंदे यांच्याशी संपर्क केला. अमोलबापू शिंदे यांनी त्वरित सोलापूर महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना फोन करून घटनास्थळी येण्यास सांगितले. स्वतः अमोलबापू शिंदे यांनी घटनास्थळाची पाहणी केली. येथील प्रचंड दुरावस्था पाहून त्यांनी आपला रोष प्रकट केला. अधिकाऱ्यांनी त्वरित हे काम करावे, अन्यथा तीव्र आंदोलनाचा इशारा त्यांनी दिला आहे.
गणेश विसर्जनाची तयारी बघण्याकरता आज मध्यवर्ती महामंडळाचे सर्व पदाधिकारी आम्ही इथं आले असता महापालिकेचे उपायुक्त घोलप साहेब व त्यांची टीम सुद्धा आमच्यासोबत इथं आली आणि इथं आल्यानंतर अशी भयावह अशी परिस्थिती आम्हाला गणपती घाटावर बघायला मिळाली. गेली कित्येक दिवस मध्यवर्तींनी पत्र व्यवहार करून सुद्धा मनपाने ज्या पद्धतीने खबरदारी घ्यायला पाहिजे होती ती घेतल्याची दिसत नाही. आज आम्ही अधिकाऱ्यांना अशी वॉर्निंग दिली की जिथं आपण गणपतीचं विसर्जन करतो त्या तिथे आपल्याला कुंडामध्ये स्वच्छता असणं खूप गरजेचं आहे आणि तिथं कुठलीही स्वच्छता आज तागायत झालेली नसल्यामुळं त्यांनी आम्हाला शब्द दिलाय की ते लवकरात लवकर ते गणेश विसर्जन कुंड ते स्वच्छ करतील, अन्यथा उद्या मध्यवर्तीकडून इथं आंदोलन असणार. हे आज त्यांनी आमच्याकडून घेतलेल्या वेळात जर काम झालं तर ठीक आहे, पण काम नाही झालं तर उद्या मध्यवर्तीला महापालिकेच्या विरोधात आंदोलन केल्याशिवाय कुठलाही पर्याय राहणार नाही.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.